सध्या न्यू इयर सेलिब्रेशनचा मूड सगळीकडेच सुरू आहे. आजच माझ्या बहिणीनं मला एक रील पाठवली, कारण कुठे फिरायला जायचं हे हल्ली रील्स पाहून मित्रमंडळी ठरवतात. कमी खर्चात नेपाळ फिरायचं आहे, चला तर मग आमच्या ट्रॅव्हल्स कंपनीशी त्वरित संपर्क करा, डी एम करा, अशा रील्सचा सध्या महापूर आलाय. पण समजा त्यांचं ऐकून आपण नेपाळला गेलो आणि तिथंच अडकलो तर तुम्ही म्हणाल आम्ही का अडकू? तर आज मी तुम्हाला अशीच नेपाळमध्ये धार्मिक पर्यटनासाठी गेलेल्या आपल्या महाराष्ट्रातील पर्यटकांसोबत घडलेला एक थरारक अनुभव सांगणार आहे. हे प्रवासी सध्या सुखरूप घरी परतले, पण या प्रवाशांच्या सुटकेसाठी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांपासून देशाच्या गृहमंत्र्यांपर्यंत लक्ष घालावं लागलं. नेमकं काय घडलंय तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. गोष्ट आहे सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीची. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील कामोठे गावातील अठ्ठावन्न भाविक सकाळपासून अगदी उत्साहात होते, कारण त्या दिवशी ते नेपाळमध्ये धार्मिक पर्यटनासाठी जाणार होते. पण पुढे त्यांच्यासोबत काय होईल याची त्यांना पुसटशी कल्पना देखील नव्हती. घरातील आवराआवर करून महिला मंडळी प्रवासातील खाऊ, थंडीचे कपडे सर्व सोबत घेतलं आणि सकाळी साडेसहा वाजता कामोठेवरून हे सर्व प्रवासी रेल्वेनं गोरखपूरच्या दिशेने निघाले आणि सुरू झाला त्यांचा कामोठे ते नेपाळ हा प्रवास. या धार्मिक पर्यटनात पस्तीस महिला आणि तेवीस पुरुषांचा समावेश होता आणि त्यानंतर हे सर्व प्रवासी गोरखपूरला पोहोचले. गोरखपूरला जाण्याआधी प्रवासी यात्री या ट्रॅव्हल्स कंपनीला जवळजवळ अठ्ठावन्न प्रवाशांचे दहा लाख रुपये या यात्रेकरूंनी दिलेले होते. गोरखपूरला पोहोचल्यावर राधाकृष्ण ट्रॅव्हलमध्ये बसून हे प्रवासी नेपाळला गेले. तिथं लिंबुनी, पोखरा, जनकपुरी, मनोकामना अशा अनेक ठिकाणी त्याच ट्रॅव्हलनं यात्रेकरूंना धार्मिक पर्यटन करवण्यात आलं. तेवीस डिसेंबर रोजी काठमांडूला आल्यावर राधाकृष्ण ट्रॅव्हल्सचे मालक अंकित जयस्वाल यांनी यात्रेकरूंना सांगितलं की तुमच्या यात्रेचे पैसे अजून आलेले नाहीत आणि मग त्यांनी यात्रेकरूंना धमकवायला सुरुवात केली. त्यांना तीन तासाहून अधिक वेळ एका बसमध्ये कोंबून ठेवण्यात आलं. पनवेलहून निघतानाच पर्यटन कंपनीला पॅकेजचे सर्व पैसे त्यांनी दिलेले होते, मात्र संबंधित ट्रॅव्हल्स कंपनीकडून पैसे आले नसल्याचं सांगण्यात आलं.
दरम्यान सहा लाख रुपये दिले नाही तर इथून सोडणार नाही अशी धमकी या ट्रॅव्हल्सचा मालक अंकित जयस्वाल आणि त्याच्या साथीदारांनी द्यायला सुरुवात केली. परक्या गावात उद्भवलेल्या या प्रसंगामुळे काय करायचं हा प्रश्न या लोकांच्या समोर उभा राहिला. त्या दोन दिवस त्यांना अडकवण्यात आलं. यावेळी खिशात पैसे नाहीत, भुकेनं जीव व्याकुळ आणि परतीचे सर्व मार्ग बंद. त्यामुळं फक्त देवाचा धावा करण्यापलीकडं हाती यांच्या काहीही राहिलं नव्हतं. त्यात या ट्रॅव्हल्स कंपनीशी संबंधित जे काही लोक होते ते दारू पिऊन येऊन या यात्रेकरूंना धमकावण्याचा प्रयत्न करत राहिले. पण याच यात्रेकरूंमधील एक संजू म्हात्रे यांनी ओळखीतील लोकांमार्फत काही नेते आणि त्यांच्या स्वीय सहाय्यकांना फोन करायला सुरुवात केली, पण त्यांच्याकडून प्रतिसाद मिळेना. शेवटी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मेसेज केला. घडला प्रकार त्यांच्या कानावर घातला. देवेंद्र फडणवीसांनी घटनेचं गांभीर्य ओळखत घडल्या प्रकाराची सर्व माहिती जाणून घेतली. त्यानंतर लगेचच फडणवीस यांचे खाजगी सचिव दिलीप राजूरकर आणि दिल्लीतील स्वीय सहाय्यक मनोज मुंडे यांनी त्यांच्याशी अडकलेल्या पर्यटकांना जोडून दिलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या टीमनं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे स्वीय सहाय्यक संदीप राणा यांना सहकार्याची विनंती केली. राणा मूळचे नेपाळचे आहेत. राणा यांनी स्वतः या भाविकांची भेट घेतली आणि सर्वांची व्यवस्था करून विशेष बसनं त्यांना गोरखपूरला पाठवलं. प्रवाशांची सुटका झाली होती, मात्र देवेंद्र फडणवीस इतक्यावरच थांबले नाहीत. आपल्या महाराष्ट्रातील पर्यटक घरी कसे सुखरूप येतील याची चिंता त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सतावत होती. यानंतर फडणवीसांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी संपर्क साधला आणि त्यामुळं भाविक गोरखपूरला पोहोचल्यावर तेथील जिल्हाधिकारी स्वतः भेटीला आले. पर्यटकांना झालेला मनस्ताप आणि क्षीण घालवण्यासाठी सर्वांच्या दोन दिवसांच्या निवासाची आणि भोजनाची व्यवस्था जातीनं लक्ष घालून उत्तर प्रदेश प्रशासनानं केली. मात्र अजून चिंता मिटलेली नव्हती. अठ्ठावन्न पर्यटकांना महाराष्ट्रात आणणं हे मोठं चॅलेंज होतं. रेल्वेनं या प्रवाशांना आणता येईल, मात्र रेल्वे आरक्षणाचा पर्याय उपलब्ध नव्हता. इतक्या कमी वेळात सर्वांना तिकीट मिळणं अशक्य होतं. चॅलेंज ही देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण केलं. त्यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना पत्र लिहिलं. गोरखपूरपासून मुंबईपर्यंत येणाऱ्या ट्रेनला एक खास बोगी जोडण्याची विनंती केली आणि त्यानंतर दोन दिवस रेल्वे प्रवास करून सर्व भाविक दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सुखरूपपणे मुंबईत पोहोचले. मुंबईला सुखरूप घरी पोहोचल्यानंतर त्यांनी सुटकेचा श्वास घेतला आणि फडणवीसांसह त्यांच्या संपूर्ण टीमचं आभार व्यक्त केलं. मात्र हा किस्सा इथंचही संपत नाही. यात्रेकरूंनी पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल केली. घडला प्रकार अतिशय धक्कादायक होताच, त्याशिवाय प्रचंड मनस्ताप देणारा होता.
आमच्यासारखी इतरांची फसवणूक होऊ नये म्हणून संबंधित ट्रॅव्हल्स कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान अत्यंत कठीण परिस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या मदतीमुळे भाविक भारावून गेले होते. अनेक नेत्यांशी संपर्क साधला, परंतु कोणीही मदत केली नाही. पण एका मेसेजवर देवेंद्र फडणवीस आमच्या मदतीला धावून आले. नेपाळपासून ते उत्तर प्रदेशपर्यंत आपल्या संपर्काचा वापर करून त्यांनी आम्हाला सुखरूप घरी पोहोचवलं. जणू प्रत्यक्ष देवेंद्रच आमच्या मदतीला आला अशा त्यांनी भावना व्यक्त केल्या. तुमचीही अशी फसवणूक होऊ शकते यासाठी फिरायला जाण्यापूर्वी काही गोष्टी कटाक्षानं केल्या पाहिजेत. तुम्ही ज्या ट्रॅव्हल्स कंपनीसोबत जात आहात त्याचा गुगल रिव्ह्यू नक्की तपासून जा. बऱ्याचदा असे अनुभव गुगल रिव्ह्यूमध्ये पर्यटक मोकळेपणाने लिहित असतात. आपण ज्या ठिकाणी फिरायला जाणार आहोत अशा ठिकाणी पूर्वी कुणी भेट देऊन आले असतील तर त्यांचे अनुभव घ्या. पर्यटकांना फसवण्याचे प्रकार सर्रास घडत असतात. कमी बजेटमध्ये जास्त पर्याय उपलब्ध करून देणाऱ्या कंपन्यांची टुरिस्ट एजंटकडून होणारी फसवणूक आक्षेपार्ह वर्तणुकीसाठी पर्यटन मंत्रालयाकडेही तक्रार तुम्ही करू शकता. बऱ्याचदा अशा प्रकारात स्थानिक पोलिसांचीही मदत मिळू शकते. हा किस्सा कसा वाटला जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.